पहिलाच महिना आहे ना, आपण पाडून टाकू ना, त्याच्यात काय एवढं.
काय पाडून टाकायचं? हॅलो, कुठे आहे?
थांबलो इथे.
इथं कुठं?
मग तू तू सांग ना कुठे ते कुठे थांबायचं.
मी इकडे बागेच्या इकडे आहे. तू कुठे आहे?
मी तिथे येऊन थांबतो, तू लपत लपत ये, कोणाला दिसू नका.
बरं बरं, मी बागेच्या आतमधून येऊ का मग?
हा ये लवकर ये.
हा हा आलेच. ठेवू का?
हा तू.
आईला काहीतरी गडबड दिसती. बघतोच काय चाललंय ह्यांचं.
लवकर चल ना, कोणतरी बघन,
अरे तू घाबरून आहे ना.
मला भीती वाटते. चल चल लवकर लवकर.
आईला त्या काहीतरी वेगळीच चाळे वाटते ती पोरग तर नानाच वाटतंय मला. आईला काहीतरी ह्यांचं वेगळं दिसतंय, त्यांच्यावर लक्ष ठेवतो मी. अहो नाना झाली की नाही चालू?
नाही राव, त्या किड्याला सांगितलं होतं ते फीस बीस गेली टाकून दे म्हणून, त्याच्या आईला दोन तीन दिवस झाले कुठं.
पोरग काही मला नाही वाटत ती पोरग तुमचं जरा कामाच्या शेती करीन म्हणून.
अरे दोन तीन दिवस झाले गायब झाले कुठं तरी, काय कळत नेमकी कुठं जायचं होतं त्याला.
नाही नाही त्याच दोन तीन दिवस आता बघितलंय मी त्याला इथं.
हा कुठं श्रीगोंद्यात?
नाही नाही आमच्या रानापासून आता ती गाडीवर गेला निघून पुढं.
अरे पण ते दोन तीन दिवसापासून घरी नाही.
नाही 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 ना ना आता गेलाय त्यो. घरी नसन त्यो, गावात बोंबलत हिंडत असन, काय करतोय तेव्हा त्यो?
अरे जायचे म्हणत होता, एकटाच होता का मग?
एकटा नाही अजून एक. आता ती काय सांग कोणा पण ती काय एखाद्या पोरीची इज्जत आपण कशी घालाव?
अय बाबा ठीक आहे, काही नको सांगू.
अहो नाना खरंच सांगतोय मी.
अरे नाही, त्याला पेपरला जायचं होतं राव.
अहो अहो मी खोटं बोलू शकत नाही तुम्हाला. तुम्हाला कस काय मी खोटं बोलन?
बॅग बिग होती का त्याच्याकडे?
अहो त्याच्याकडे नाही, पण ते पोरीकडे बॅग होती
हा मी तरी म्हणलं बॅग भरीत होता आणि म्हणला पेपरला जायची, बॅग बी नेली नाही.
माग. पोरीकडं पोरीकडे बॅग होती माग, आणि एक पोरगी आणि त्यो दोघ जण पळालेत गाडीवर.
कोणाची होती पोरी?
आता पोरगी मला काय लय ओळखू नाही आली, पण हाय माझी शंका. पण मी आता नाही एखाद्या पोरीचा बाबाटा करीत नाही.
मला सांग ना काय भानगड.
पोरीचा बाबाटा करून कसं असतं, आपली बी
अरे पण काय माही नको घालू बाबा, पण सांग ना नेमकी कोणाशी गेलं.
लेकरून ते. अहो पण आता काय नाना गेलंय ती, मला फोन लावून बघा तुम्ही त्याला.
थांब एक मिनिट, फोन लावतो मी त्याला. दोन मिनिट.
मला नाही वाटत ती पोरग माघारी येईन म्हणून. नक्कीच गॅरंटेडच आहे नाना. माझी शान.
मोबाईल स्विच
हा मग ते पक्काच गेलाय, पक्का गेला म्हणा. अहो ते पोरीचं आणि त्याचं ती मला घाबरून पळाले म्हणा.
जाऊ दे. पण पोरगी कोणाची काय हा?
हायला मला तर ती नेमकं कळालं नाही ना. खरंच नाही का?
माहिती आहे, पण तू सांगणार नाही, तू लय बनेली.
नाही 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 तसं नाही नाना. मी एखाद्या पोरीची आपल्याला जर परफेक्ट तिला ओळखलंच नाही ना मी, ती इकडं तोंड जरी असतं ना अलीकड तरी मी तिला ओळखलं, पण पोरग ओळखलं मी.
रे तू पंडित मला माहित नाही.
पोरग अहो पोरग नानाला की नाही, पोरगी नाही ओळखली, पोरगी नाही.
तुला सगळं, तुला पोरगी ओळखलेली, पण तू पोरगी ओळखलेली पण तू सांगणार नाही मला, मला माहिती. सांग ना कोणाची, तुला काय कर कधी नाही बा, आता सांग.
बरं सांगेन मी तुम्हाला, सांगेन तुम्हाला, पण आता नको. कसं असतं बोबाटा केलेलं चांगला नाही.
अरे पण ते पोरगी
पण ती खरंच झालंय, पोरगी गेली पोरग गेलंय का नाही ही तर कळायला पाहिजे.
मी सांगतो ना तुला, दोन तीन दिवसापासून, दोन दिवसापासून गायब आहे ते.
तुम्ही चौकशी लावा आधी. नाही ती नक्की गायबच झालीत, पण ती गॅरंटीडच आहे.
मला तू एक काम कर, पोरगी सांग, मी त्याच्या घरी जाऊन विचारतो कुठे आहे काय आहे.
नाही
सो- तू सांग यार, बाळाटा न करू.
आपलं ते आमच्या रानाच्या खालचं घर आहे का ते ह्यांचं, त्यांच्या घरचीच पोरगी.
प्रशांत
हा त्यांचीच पोरगी, नक्की त्यांची.
लय गोळ झाला बा.
हा नक्की गॅरंटीड.
एक पहिलेच वाद पेटली त्याची माई, आता काय जाऊन विचार.
ती तुमचा दुश्मन आहे म्हणून मी नाना नाव सांगा ना त्याच, म्हणून म्हणतोय मी. कसं असतं आता तुमचं नाव सांगायचं आणि तुम्ही जायचे त्याच्या घरी भांडायला, आणि कुणी सांगितलं मी सांगितलं.
नाही भांडायला काय जाऊ, पण चौकशीला तर जावं लागेल ना.
माझं माझं कसं आहे, आपल्याला काय करायचं बाबा, चला जाऊन द्या माती तिकडं.
परत फोन लावून बघतो, मला तर इंडिकेटरच लागले बा आता. हम्म. थांब, मित्राला फोन लावून. हॅलो, अरे राहुल कुठे आहे रे? अक्षय आलता का तुझ्याकडे? नाही आला? अरे बघ ना, आला असला सांग ना यार, अर्जंट नाही, जरा काम होत थोडस. अरे लय खूप भांड केलंय त्यांनी, आता काय सांगायचं. मला सांगितलं एक जणांनी, ते धड बोला ना बिन बघा ना बिन काहीच करणं. त्यांनी काय केलंय, आमच्या शेजारच्या बांधावर भांडलं येतं, त्यांनी त्याचीच बहीण पळून नेली राव, लय डोक्याला ताण झालाय असं सांगितलंय मला एक जणांनी. पण आता मी नीटनेटकी जाऊन त्याच्या घरी जाऊन चौकशी करतो. तसं तू बी शोधात राहा, कुठंतरी फोन लावून फोन फोन लावून बघ चार दोन मित्रांना, त्यांच्यापाशी आहे का कुठे आहे का काय. नाही तुला सांगतोय मोकार भांडणं होते माहिती का. हा हा चालते चालते चालते, तेवढं बघ चौकशी करू. ठेवू मग.
गेली चुना लावून गेली. मी म्हणत होते जरा धाकात ठेवा, पण नाही ना, इकडे शिकायला लावायची आणि तिकडे शिकायला लावायची.
आता काय धाकात कशी ठेवायची तिला?
धाकात कशी ठेवायची? मी म्हणत होते नका कॉलेजला लाव, नका कॉलेजला लाव, नाही शिकती अजून, शिकू दी शिकू दी. तेव्हाच म्हणलं होतं दहावीतच तिचं लग्न करून टाका.
तिची इच्छा होती शिकायची, नव्हती. आता आई वडील नाही म्हणले, माझं काय काम आहे तिला शिकवायचं.
हा किती भारी शिकली बाहेर जाऊन.
तर मला काय माहित असं तरी.
तुम्हाला बघता येत नव्हतं का? थोडं लक्ष देता येत नव्हतं का?
आता तिच्याकडे लक्ष द्यायचं काम तुझं होतं ना.
मी काय घरात बसून लक्ष देऊ का तिच्यावर?
मग मी काम धंदे सोडून तिच्याच माग राहू का?
कॉलेजला जाऊन बघायचं, एखाद्या दिवशी कॉलेजला जायचं, ही करायचं. नाही ना, माझी बहीण तशी करणारच नाही. कशी करीन? माझी बहीण आहे ती. जाणू काय स्वर्गातून उतरली अप्सरा. काय केलं, तोंड काळ केलं, गावात सगळी चव गेली, जेवढी कमावली तेवढी गेली.
गावात जायला जागा बी नाही राहिली आता.
आता कशी राहीन? तिला अक्कल नव्हती का? सांगायचं अगोदर भावाला.
काय झालंय?
काय नाही बरं चाललंय का लय लांब आज.
हा लय निवांत बसले.
बसतो जरा, हे जनावर गेले चरायला.
हा ना.
हम्म.
हम्म हम्म.
का हो?
काय नाही, मोटर चालू केली बागावर आणि चला म्हणलं खालच्या कडेला जाऊन यावं.
बर. हम्म.
तर आलो मग तुमच्या घरी.
हा बरं झालं आले. हे त्याला पाणी बिणी का?
नाही नाही खूप पाणी हे आता मोटर
इथं कशाचं पाणी?
हम्म.
मोटर चालू केली आता. काय नाही, पाणी घेतलं, विहिरीत पाणी चालू होतं ना.
आता ते चहा तरी पेते का आपल्या घरचा तो पाणी?
बरं.
का मग चहा प्यायला काय झालं आम्हाला?
काय असं काय पण करते ते उगाचच.
हा काय आलंय तेव्हा?
डोकं खराब होत त्यांचं सकाळ सकाळ.
आम्ही काय पित नाही काय चहा तुमचा.
हा आता काय सकाळ राहिली वय?
नाही हा ते आहे.
तीन टिप्परा पार ही झाले ना,
तोंड पण ठेव ना पण.
ऊन आले डोक्यावर म्हणत सकाळ सकाळ.
काय चाललंय बाकी?
काय नाही, मस्त होतं निवांत.
हा ना.
हम्म. तुम्ही सांग काय म्हणता?
आम्हाला काही काम येत?
काय नाही, आल तू म्हणलं मग चला.
हम्म.
काय जरा
काय काम नाही तर त्याच्यामुळे आम्ही करतो असेच ब- बसून गप्पा मारतो.
काय
बसलो असंच आपलं घरचं चाललं होतं. काय म्हणता?
काय नाही हो. बसले आपलं लांब कायच आता खालच्या कडेला हम्म, येत नाही मी इकडं लय, पण काय चला.
आज लय लांब आले. हम्म.
हम्म
बरं झालं ना आले.
आलो जरा म्हणलं चला वळून जावा जरा एखाद दिवस.
हम्म.
कसे बांधभाऊ म्हणल्यावर त्यांच्या जरा गाठी बिठी झाल्या पाहिजेत, कळायला पाहिजेत आम्हाला बी.
हा.
हम्म
हम्म
हम्म.
शेजाऱ्या पाजाऱ्यांचं काय चाललंय काय नाही. हा
बरोबर आहे ना.
बरं झालं आले तुम्ही.
हम्म त्याच्यामुळेच म्हणलं चला चक्रीला एखादी चक्कर मारून या.
हम्म हम्म.
मग काय
बाकी काय नाही, निवांत बसलोय आपलं.
रानात काय केलंय तुम्ही?
रात आहे तर वांगी आहेत आता.
हा ना.
हम्म.
हम्म हम्म हम्म.
तुमचे द्राक्षे कधी यायचे तर?
येईन ना आता एक अजून पन्नास दिवस लागते ना, आता झाले जवळपास ऐंशी दिवस झाले.
हा ना.
हा का?
पन्नास दिवसात येईन अजून कटिंगला. अं, तुमची ती ताडी दिसली नाही मग?
हा, ती अं, ये नाही,
कॉलेजला गेले काय?
नाही, ती म- आत्याकडे गेली तिच्या.
गावाला गेली ती शिकायला.
का बरं? आपल्या इथं कॉलेज जवळ, सगळं जवळ, गाव जवळ, आपण सिटी मध्ये, ती आत्या कुठं तिकडं खेडेगावात आणि तिकडे कसं काय गेली?
नाही ती अं,
ते अं,
ती म्हणे तिकडे शिकायची म्हणे मला थोडे दिवस.
का बरं?
ते तिकडं कोर्स लावलाय तिने तसला त्या नाही का.
कॉम्प्युटरचा कोर्स लावला.
हा, आपल्या इथं
ड्राय भागात कुठं, आपल्या इथून सिटीतून सोडून ड्राय भागात कुठं?
तिथं तिथं कमी पैसे घेतेत, आपल्या इकडे लई पैसे घेतेत ना,
हा हा, असं होय.
हम्म.
हा हा.
त्याच्यामुळं.
कोणत्या कोर्साला गेली ती?
ते कसला I T I का काय मग काय तरी म्हणे, या एम एस सी I टीचा.
कॉम्प्युटरचा लावला हो नाही, M S C I T लावला.
हा बरोबर आहे, I teach करीत असेल.
हम्म. का हो?
काय नाही विचारलं असंच म्हणलं ते, म्हणून विचारलं मी.
काय हो लय विचारतायत, विचारपूस चालू आहे आज.
मला वाटलं म्हणलं मुलगी आता कसे मोठी झाली म्हणून विचारलं मी.
हा, आली लग्नाला बघायचे
हम्म.
हा
पाहुणे बघायचं चाललंय आमचं बी.
हा हा हा.
हम्म, बघतो आम्ही बी मग.
हाय. नक्की तिकडे शाळेलाच गेली?
हा, तिकडेच गेली का हो?
हा.
काय बोलता राव,
का बरं?
शाळेला लावली? मला तर आता सकाळी दिसली पूर्वी,
कुठं?
कुठं?
त्या नानाच्या अक्षयच्या गाडीवर दिसली मला. आणि तुम्ही मला खोटं बोलताय राव.
हम्म.
हा मग
तुम्हाला माहित झालं होय? अहो आता काय त्या पोरीने काळ केलंय सगळं, चव घातली पार आता, आणि काय सांगा तुम्हाला.
काय काय केलं आणि एवढं होऊन बी मला खोटं बोलताय राव.
आता काय सांगावं, तिने असं काय पराक्रम केला तेव्हा तुम्हाला
मग आता काय सांग,
हा
सांगावं, आता सांगा ना.
तिने काय गडजी कोण आणलाय तो तुम्हाला सांगावा.
आमचं डोकं आउट झालंय, त्या टेन्शन पाहिजे बसलो होतो आम्ही.
आपण आम्ही शेजारी, शेजाऱ्याला तरी खरं बोलायचं. हम्म बर काय लपून ठेवल्यावर तुम्ही लपून राहीन का आता?
आता तिने फार हम्म, काय बोलायला ठेवलंच नाही.
नाही मस्त राहत लपून, पण म्हणलं आता थोडे दिवस तरी लोकांच्या नजरेस नाही
मग हा पण चला जाऊ द्या, ठीक आहे, तुमचं मत बरोबर आहे, मला कळते की बाबा चला लेक माती त्याच्यामुळे मग कसं आहे नाही सांगितलं पाहिजे तिचे.
आता आई बाप नाही तर
हा पण आता नका टेन्शन घेऊ, काय आता झालंय ती झालंय आणि काय.
काय तिने
मग
हा
गावात जायला सुद्धा तोंड ठेवलं नाही तुम्हाला.
आता
काय टेन्शन नका घेऊ.
नको नको केलंय तुम्हाला.
काय आता ती शेवटी आता काय झालंय ब- माहिती का, जरा थोडस आता काय पुरीचा बावळटपणा आहे म्हणायचं.
नव्हते
अहो
आई वडील
आणि ती
पोरीचा
नव्हते.
पोरग
बावटपणा असू द्या, पण इथं सांगायचं ना आम्हाला, आम्ही नसतं दिलं इथली इथं लावून.
नाही, ती पोरग बी बावळाटच आहे.
ती टुकार आहे, आम्हाला सगळ्यांना माहिती आहे.
हा
आता मग काय करता आपण आता?
आमची तरी कुठं लय शान निघली आता. तिने बी नाक काळच केलं ना.
नाही नाही, हा मुलगी आहे हुशार, पण आता मला काय म्हणायचं आलं तिने बी.
आम्ही पाहुणे बघतच होतो ना, तिला एवढीच गाय झालती तर आम्हाला सांगायचं माझं लग्न करून द्या म्हणून. असं कशाला कुठाने करायचे?
हा ना, याला काय पुरीन तुमची इज्जतच कमी केली राव. मग काय
काय इज्जतच नाही ठेवली आता.
काय आमच्या सारख्याला बी आता शेजारी बांधभाव आहे, पण काय आमच्या सारख्याला इज्जत कमी होती ना राव.
नाक नाही ठेवलं मला गावात जायला काय.
अहो ना ना काय चाललंय?
काय नाही चालू होतं बांधाने खाली म्हणून आलो वळून.
हो हो
काय चालू तुमचं?
काय हे?
यांच्याच यांच्याच पोरांनी नेली. कुठं नेली पोरगी?
कुठं मी का
पोरगी कुठे आहे आमची?
मग
मला काय माहिती कोण
पोरगी
कुठं लावली
नेली?
कुठे आहे?
पोरगी?
त्यांना तरी काय माहिती हो.
मला काय माहिती कोण नेली, कस काय माहित नाही म्हणजे तू काय रुबाब करतो का इथं?
कस काय माहित नाही तुम्हाला? पोरगी तुमच्या पोरांनी नेली. दम देतो माझी
ना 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 ना
मग
पोरीने तुमच्या पोरांनी नाक नाही ठेवलं मला गावात यायला.
जाऊ दे.
का माझ्या तुझी बहीण गेली तेव्हा काय तुला जमलं नाही का कुठे गेली कुठं नाही?
तो पोराला मग धाका ठेवायचा ना मला.
आता मी काय धाका ठेवणार आहे? मला काय माहिती गेला अजून मला तुम्ही आता म्हणून राहिले तेव्हा मला तापशी
अहो नका भांडण नका करू, लोकांना नका तमाशा करू आता.
काय भांडण नका करू, गावात जायला तोंड नाही राहिलं मला.
हे त्याला हे बरे यांच्या यांना नाक नाही राहिलं, मला काय नाक राहिलं काय?
आपण आलो
का तू एवढा खानदानी कुळाचा पाडला
मग कुठं आहे पोरगा? कुठे गेला मग?
नका
तेव्हा तुझी बहीण पळून नेली मला नाकवर येईन, तू लागला काय
फार इज्जत
हा,
सांगायला?
घातली यांनी. करा काय आता, काय आले तर काय मग?
हे यांनीच लावली असन पळून.
पण आजच काय मला भेटतच नाही पळून जायला.
आओ तुम्हाला भेटत नव्हत्या म्हणून तर आमची नेली पळून.
पळून काय मी मला माहितीच नाही पळून नेली.
पळून नाही नेली तर मग काय नेली?
तुम्ही नीट बोला बरं, तुम्हाला सांग, मी
हो,
मग
थोबड फोडून टाकीन.
ये यां
काय नीट बोला म्हणजे आमची पोरगी नेली वरून आम्हीच नीट बोलायचं
एकामेकी
काय त्याला मग
तुमच्या.
जरा शांत घ्या,
हा,
मला काय माहिती कोण नेली पळून म्हणून.
शांत घ्या, शांत घ्या.
आणि तुम्ही कस काय इथं आले?
मी मग आपला बांधण चालू होते पाहुण्याला बघितलं त्याच्यामुळे.
ह्यो बांध आहे का? ह्यो बांध आहे का?
अहो
बांधावून चालले म्हणजे बा बांधावून जायचंय.
अरे मग आपली झक मारली, मी तुला बघून इथं आलो.
हा पण आता कसं आहे, मी अभि म्हणलं चला बाबा, आता कसं असतं शेजारी इथं म्हणून केला हातवर.
सारा गावात इज्जत गेली माहिती का?
तुमची इज्जत गेली, आम्हाला काय करा तुमची इज्जत इथं, तुम्ही तुमचं बघा.
हा, आमची इज्जत गेली.
आमची इज्जत गेली म्हणजे तुमच्या तुमच्या पोरांनी नेली त्याचं काय?
मला नाही माहिती पोरांनी नेलेलं नाही अजून, कोणी काय बळजबरी करायची नाही, ते नेली का
भांडणं काय करू नका आता.
साऱ्या गावाने पाहिले, यांनी पाहिले,
नाही.
काय नेली नाही माझी?
सगळ्यांनी पाहिले.
होय तुम्ही बघितलं का?
नाही मी बघितलंय, पण आता मी नाही म्हणलो तुम्हाला ना.
यांनी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलंय. तुमचं पोरग अख्ख्या गावात
हा
चार पाच जण येऊन सांगितलं आम्हाला तुमच्या पोरांनी नेली म्हणून.
टुकारवाणी हिंडत आहे. हा,
आमच्या पोराला दम द्यायची काय नाही, आपली सांभाळायची ना भर
आमच्या पोराला दम द्यायची नाही माझी.
पण तुमच्या पोरांनी फुस लावली तिला, तुमच्या पोरांनी फुस लावून नेली तिला.
पदराला बांधून ठेवायची ना घरी. ऊस लावायचं काय समज, पदराला बांधून ठेवायची घरी.
मग पादराला बांधून ठेवायची.
हा, पदराला बांधून ठेवायची.
हा
आमच्या पोरी पदराला बांधून ठेवायची, तुमच्या पोरं अशी सोडायची आहे ना वळू.
ठेवायचं ना. पोर पोर येत पोर पोर सोडे आम्ही वळू गावात.
ना ना तुमचं बी चुकतंय गाड्या ना
हा, सोडलेलेच आहे इथं.
काय चुकत आहे मग?
ना.
मी मी तुला बघून इथं आलो, मा सोड लगेच सुरू झाले काय?
मग काय अहो पण आता तुम्ही, अहो मी काय म्हणतोय तुम्हाला, मी हात केला पण तुम्ही इथं आल्यावर तुम्ही काय
तुम्ही वळू म्हणून सोडलेत ना, त्याच्यामुळे हे इथं.
अरे पण मी भांडण हे लगेच सुरू झालेत.
भांडता त्यांना? हा मग त्यांची आता शेवटी पोरगी येणार आहोत, त्यांना टेन्शन आहे
सुरू झाले म्हणजे आम्हाला टेन्शन किती आलंय.
तुम्हाला टेन्शन आलं, तुम्ही तुमचं बघायचं, मा काय संबंध आहे त्याचा?
हा बघायचं मग तुम्ही नाही का तुमचं पोरग नाही त्याच्यात?
पोराची लग्न करून द्यायची ना लवकर. हा का आमच्या पोरी न्यूज तर पार.
मतलब मी देईन नाही तसा सोडीन. तुमची सांभाळायची ना घरी, मग लई लई शाजूक होती तर.
हा,
ना ना थोडस तुम्ही जरा शांतच घ्या नाना,
शाजूक होती आमची.
अहो काय शांत घे, यांचं काय ऐकून घ्यायचं काय म्हणता आमाचं?
शांत घ्या, मला नाही पटत
अहो,
काय ऐकून घ्यायचं
तुमचं.
काय ऐकून घ्यायचं
म्हणजे?
काय
म्हणजे पोरग तुमचं आहे.
आणि शेवटी
करायचं ते करून जा.
हा जा नाही का बघू आम्ही
यांनीच पळून लावली असन.
हा नाही
आमचं काय करायचंय.
आयला
जाणारच आहे मी, मग आपल्या बांधाने
मग पोरग एकदा
जा
जाणार आहे मी.
भेटलं ना,
तुम्ही, जा इथून, जा जा इथून.
जाणार जातो ना, तर एवढं गचुडाची काय करत नाही.
पोरग नाही चपकिलं ना मग तिथून पुढं.
हा जा.
हा चपको चपको तुला चपको दादा
हा
ती पोरग फक्त
तू.
मग परत मध्ये पडायचं नाही, म्हणायचं नाही मग पोरग माझं आहे.
सापडू द्या, तुकडे तुकडे नाही केले तिथून पुढं.
हा कर तुकडे तुकडे कर, नाही तर काय कर तुला तुला काय करायचं ते कर,
हा जा
भांडण नका करू लागा,
नको
जा.
परत म्हणायचं नाही मग पोर पोरले हे करा
नागू.
आणि या बांधाव परत दिसले नाही पाहिजे ना.
तसं करू नका म्हणून.
हा नाही येत जा, काय ते बांधा वाचून गरज नाही मला यायची.
हा हा, निघा इथून.
ए बांधावर झाले माहिती आहे.
आणि नाही का जा बघू आज आज पोरग
हा.
हा तू तू आहे ना, तुला सांग तुला काय करायचं.
तुम्हाला पोर नाही, पोराला नाही हाणला नाही तिथून पुढं.
हा हान तुला हाणायची राहण,
हा त्यावेळेस
भांडण
तुला सांगतो मी
तुम्ही
करू नका.
हाणल्यावर काय व्हायची ती.
मध्ये नाही पडायचं मग.
मध्ये पडत नाही.
हा
काय तुला बी सांगतो मी कस काय व्हायचे हाणले, तू फक्त हाणच.
मग आता तुम्ही कस काय सांगता ना आता? आता काय म्हणता, पोरगी सांभाळून घरी ठेवायची म्हणून.
मला काय माहिती पोरगी पळून नेली यांची, एवढा काय रुबाब करायची गरज तुम नगरा बायको.
हा, पोरगे पळून यायचं अख्ख्या गावाला माहित झालं, तुम्हाला नाही झालं
साऱ्या गावाला माहित झालं, तुम्हाला माहित नाही का?
अरे मग लय बहीण होती ना, तर सांभाळायची नाही व्यवस्थित, काल
काय?
हा, सांभाळायचं.
हा,
सोडून दिली मोकार.
पोरगा सापडून दे तुमचं,
ना ना
मग पोर
मग सांगतो त्याला.
हो, शांत घ्या तुम्ही.
तुमचं पोरगा बी सांभाळायचं ना नीट, अख्ख्या गावात टुकारवानी हिंडत होत.
माझा बी वळू सोडा, तुम्हाला काय करायची करून घ्या.
हा मग हानाच टायमाला ओळख सोडला ना,
हा चालतंय,
हा
मध्ये यायचं नाही मग.
बघू.
हा, लय शानपणा करताय, डंगर झालंय तरी एवढं हे नाही.
निघा. लोकाला टेन्शन द्यायचं नको, भांडणं करीत बसायचं. पाहिलं का?
नाही ती बावटच आहे ती, चक्कर आहे म्हातारा चावट आहे, हा
म्हातारा चावट आहे,
हा
चक्कर आहे ती, बावट माणूस.
म्हातारा चावट आहे, त्यामुळे लेक बी असाच आहे.
तुम्ही ना त्याला चोपाय पाहिजे बाबा.
काय आता म- व- आपले वडील आता वयाचं आहे,
आता म्हाताऱ्या माणसाच्या
नुसतं गचुंड धरलं तुम्ही, माहिती आहे का?
त्याच्यामुळं काय करता येत नाही.
म्हाताऱ्या माणसावर हात उचलू वाटत नाही
नाही त्याला नाही, त्याला नाही, त्या पोराला सापडू दे, त्याला हाणल्याशिवाय नाही सोडणार.
त्याला तर कसा हान हाणतोय बघा आता.
त्याला निपसा तुम्ही. मी होतो, मी म्हणलं तुम्ही मारायला पाहिजे होतं म्हाताऱ्याला, म्हणलं म्हातारा जागेवर आला असतं थोडस.
म्हातारच लय चावट आहे, म्हातारच सगळ्या दुनियाच्या
हम्म म्हातारा सणकायच पाहिजे होतं तुम्ही, माहिती का
हे आमच्या
बाया
तुम्हाला?
पोरीने शेण खाल्लंय काय
तुम्हाला ते काहीच करीत नव्हतं, मी होतो ना, मी असल्यावर ते तुम्हाला का थोडी येत.
बायांनी नुसता पाहिला ना, नाना तिकडून आलाय लगेच आशा करत्यात.
जाऊ का मी? जाऊ द्या, चला मरून तिकडे, नका टेन्शन घेऊ.
पुढे बघायची आता.
आता कुठं बघतात, मातीत गेली का चुलीत गेली.
हॅलो. अरे नाही नाही व्यवस्थित आहे सगळं, काय नाही टेन्शन. बरं झालं तू मदत केली बाबा. एक मिनिट, हे काय झालं?
मला एक सांगायचं होतं तुला.
काय कोण काय म्हणलं की?
तसं नाही, कोण काही बोललं नाही, पण ते एक गडबड झाली.
मग काय झालंय? तू रडू नको बरं, पहिलं काय झालं ते सांग.
ते मला ना ते मला
बोल भाई बोल ना.
दिवस गेले, ते कसं गेलं ते.
बरं जाऊ दे जाऊ दे, नको अरे एवढं नको टेन्शन. हा बघ पहिलाच महिना आहे ना, आपण पाडून टाकू ना, त्याच्यात काय एवढं.
काय पाडून टाकायचं? आपल्या प्रेमाची पहिली आठवण आहे नाही
अगं पण आता आपण घराच्या बाहेर आहे ना, मग कसं रे,
हे? तुला मला पळून आणताना नाही सुचलं आणि आता सुचतंय? असं कसं रे तू?
मग आता करायचं काय?
काय करायचं म्हणजे मला या बाळाला जन्म द्यायचा.
असं इकडं अजून आपलं लग्न बी नाही झालं ना, तीनच महिने झालेत आपण येऊन.
मला काही नको सांगू, मी माझं बाळ नाही पाडणार.
बरं ऐक, रडू नको, अं, मी सांगतो तसं कर.
काय?
मी तुला तुझ्या घरी सोडतो, मी माझ्या घरी जातो, बघू नंतर पुढून काय.
नाही नाही, घरी कळलं तर कोणाला, मग मी काय करू?
अरे मी आहे ना, तू नको टेन्शन घेऊ, मी आहे ना, कळणार नाही, तू कळून देऊ नको, बघू पुढचं पुढं काय होते. मी तुला घरी सोडतो, मी माझ्या घरी.
पण मला भीती वाटते ना.
तुला कोण, अगं ते शक्य ते तुला काय नाही करणार ते,
काय नाही करणार म्हणजे असं कळल्यावर कोण कसं काय नाही करणार?
तू नको कळून देऊ ना, एवढं एवढं करणार प्लीज.
म- अं.
हा ऐक माझं, मी काय सांगतो ऐक, तू र- रडू नको बरं, पहिलं रडू नको. बस.
हे माझ्यावर विश्वास आहे ना हं? तुला घरी सोडतो आणि मी पप्पांना सांगतो मला लग्न करायचं तुझ्याशी आणि तुझ्याशी लग्न करणार मी. तू रडू नको.
हा
हा, रेडी? जाशील ना? र- रडू नको, डोळे पुस, रडू नको.
हा जाईन. नाही नाही.